आज मी बनवणार आहे कच्च्या फणसाची मजेदार अशी भाजी. म्हणजे फणस साफ करण्यापासून तो फ्राय करून त्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया आपण. एकदम नॉनव्हेजसारखीच भाजी असते दिसायला आणि टेस्टलासुद्धा एकदम नॉनव्हेजसारखीच असते, जसे मटणाची भाजी असते त्या टाईपमध्ये. तर चला तर आपण ही मजेदार रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी Amita Patil, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि इथे मी कच्चा फणस घेतलेला आहे, तो अगोदर साफ करून घेऊया कारण की हात चिकट होतात, म्हणून एका बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये बर्फ टाकून घ्यायचा आहे आणि त्याच पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि फणस कापून त्यामध्ये मग पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याचं चीक असते ते निघून जाते. आता ह्या पाण्यामध्ये आपण फणस कापून टाकूया, हे अगोदर साईडला करून ठेवूया. आता एका छोट्या वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे मी, म्हणजे फणस आता साफ करायचं आहे, हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्या चाकूने फणस कापणार आहेत त्या चाकूलासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. पण अहोंनीच मला कट करून दिला, साफ करून दिला. ते म्हणा, म्हणा, म्हणाले की तुला टाईम होईल साफ करायला, म्हणून मीच साफ करून देतो, म्हणून मला बरं झालं, तर त्यांनीच कट करून दिला मला फणस. हे बघा, अगोदर वन बाय टू करून घ्यायचं आहे आणि नंतर मग वन बाय फोर करायचं आहे. आणि हे साईडचं जे ग्रीन असते कवर, जाडसर कवर, ते ते काढून घ्यायचं आहे आणि हवे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर आता ह्यांनी मला छोटे छोटे मस्त असे लहानसे पीस करून दिलेले आहेत, एक इंच इतके. तुम्ही अजून लहान करायचे असतील तर तुम्ही अजून लहान करू शकता. हे बघा, छान असे पीस झालेले होते. आणि ह्या बिया असतात त्यामध्ये कोवळे बिया असतात, कारण की फणस फार कोवळा होता, तर ह्या बिया होत्या त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. आणि हे साफ करताना आम्हाला अर्धा तास लागला आणि मस्त भयंकर घाम निघून आलेला दोघांना पण. तर आता हे सर्व हळदीच्या पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत पंधरा मिनिटासाठी. आणि ह्या बियासुद्धा काढलेल्या आहेत. हे बघा, बियांची रेसिपी पण छान असते, ती मी कधीतरी शेअर करेल. तर आता मी हे कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. कुकरमध्ये एक शिटी नाही तर दोन शिटीच घ्यायची, जास्त नाही. आणि आता हे आपण पंधरा मिनटं बुडवून ठेवले होते हळदीच्या पाण्यामध्ये, ते काढून घ्यायचे आहेत. आणि आता कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं किंचित मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद टाकून घ्यायची थोडीशी आणि पाव चमचा काळी मिरी पावडर घ्यायची आहे. आणि त्या पाण्यामध्ये आता आपण फणस एक नाही तर दोन शिट्टीमध्ये शिजवून घेऊया.
जर फटाफट शिट्या होत असतील तर दोन घ्यायच्या, नाहीतर एक शिटीच पुरेशी असते. मी इथे एकच शिटी घेतली होती आणि त्यामध्ये सुद्धा छान असं सत्तर टक्केपर्यंत फणस शिजवून गेल घेतला होता. हे बघा, छान असं सत्तर टक्केपर्यंत असा शिजलेला आहे. तुम्ही अशीच भाजी करू शकता जशी आपण मटण शिजवून करतात त्या प्रकारे, पण हे मी आता फ्रायसुद्धा करून घेणार आहे. तर मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. इथे तुम्हाला डीप फ्राय करायचं नसेल तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात, नाहीतर असं वाफवूनसुद्धा भाजी करू शकतात, तशी पण छान लागते. पण फ्राय केल्यावर म्हणजे टेस्ट अजून खूप छान येतो, म्हणून मी जरा स्पेशलच भाजी केली. तर हे बघा, अशा मस्त मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. पाच ते सात मिनटं लागतात फ्राय व्हायला. आता हे असे आपण सर्व फ्राय करून घेऊया फणस. आणि फणस फ्राय होतो तोपर्यंत मी चार कांदे कापलेले आहेत, सुकं थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, अद्रक, लसूण, मिरची आणि दोन टॅमॅटो काट कट करून ठेवलेले आहेत. आता फणस ज्या कढईमध्ये मी फ्राय केलेलं होतं त्यामधलं तेल काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल बाकी होतं त्यामध्येच आपले कांदे आणि सुकं खोबरं, लसूण, मिरची, अद्रक हे सर्व त्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. थोडंसं तेलावर फिरवून घेणार आहे. तेलावर फिरवून घेत घेतल्याने काय होते, वाटण खूप छान होते, चविष्ट होते. त्यामध्येच मी टॅमॅटोसुद्धा ॲड करणार आहे आणि टॅमॅटो नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे त्यामध्येच. आणि आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे छानशी. हे बघा, आता ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये मी खडे मसाले टाकलेले आहेत, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि त्यामध्ये हे आपलं वाटण परतून घेऊया थोडंसं दोन ते तीन मिनटं तेलावर. आणि आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी आपला मसाला टाकलेला आहे, आगरी कोळी मसाला, हळद आणि धणेपूड टाकलेली आहे. जसं मटन मसाल्यामध्ये टाक मटणाच्या भाजीत टाकतात तसं एक चमचा मटन मसालासुद्धा टाकलेला आहे. आणि आता हे तेलावर फिरवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं, म्हणजे मसाल्याचा कच्चा पण निघून जायला पाहिजे. जशी मटणाची भाजी करतात त्याच प्रकारे असते, दुसरं काय अलग नसते. आणि आता हे मी वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये, त्यामध्येच थोडंसं प्या पाणी ॲड करून तो टाकून घ्यायचा आहे आणि असं छान फिरवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला जितकी जाडसर हवी असेल तितकंच पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता फिरवून घ्यायचं आहे. आणि आता गरम मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला तुम्ही लास्टमध्ये टाकला तरी चालेल, मी अगोदरसुद्धा टाकला आणि लास्टमध्ये सुद्धा टाकला. मला गरम गरम मसाला फार आवडतो म्हणून. आता हे फ्राय केलेले फणस त्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि पाच मिनटं मीडियम आचेवर शिजून द्यायचं आहे. हे बघा, पाच मिनटं मी मीडियम आचेवर शिजून दिलेलं आहे झाकण लावून, ते मी शूटच केलं नाही, पण कलर बघा किती छान आलेला आहे. जसं वाटते ना मटणाची भाजी त्या प्रकारे. तसं मी बकऱ्याचं मटण तर खात नाही, फक्त चिकनच खाते, पण असं असं वाटत होतं, फील येत होती जसं काही बकऱ्याचंच मटण आहे. पाच ते सात मिनटं अजून फिरवून घ्यायचं आहे, शिजवून द्यायचं आहे आणि आपली भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत खा पिया आणि मस्त राहा. Okay friends, thank you, bye bye.